तोंडाची चव वाढवणारं अप्रतिम आवळ्याचं लोणचं.
आज मी बनवत आहे आवळ्याचं लोणचं. त्यासाठी मी पाव किलो आवळे घेतले, ते वाफवून घेतले आणि त्याच्या पाकळ्या करून इथे आता किचन ओट्यावर सुकायला ठेवले. नमस्कार, मी राजश्री, सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे आवळ्याचं लोणचं. त्यासाठी मी घेतलेले आहेत पाव किलो आवळे. ते चाळणीवर ठेवून, कढईमध्ये पाणी घालून चाळणीवर ठेवून वाफवून घेतले दहा मिनटं आणि त्याच्या पाकळ्या करून घेतल्या आहेत. त्यासोबतच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण लोणच्यात घालणार आहोत. तर शंभर ग्राम मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर मिरची दिसतेच आपल्याला, पोपटी आहे, जास्त तिखट मी घेतलेली नाही. तर चला बनवूया आपण आवळ्याचं लोणचं. लोणच्यासाठी मी घरी मसाला बनवलेला आहे. दोन चमचे धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे राई, बडीशेप दोन चमचे, थोडीशी मेथी एक चमचा. हे सर्व मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहे आणि त्याची पूड करून घेतलेली आहे. तर आपण आता ही लोणच्यात घालणार आहोत. आवळे आपले चांगले सुकलेले आहेत, तर मी ते कढईमध्ये घालून घेतले. लोणचं कोणतंही करताना शक्यतो स्टीलचं भांडं वापरावं. तर मिरच्या पण आपल्या चांगल्या सुकलेल्या आहेत, तर आपण याच्यावर मिरचीचे तुकडे केलेत मी, तेही आपण याच्यावर घालून घेऊया. तर इथे मी छोट्या कढईमध्ये हे मोठे दोन चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे कडकडीत, म्हणजे त्याच्यातून धूर येतो आहे. आता तुम्हाला दिसणार नाही पण मला दिसतोय. तर धूर आला की आपण याचा गॅस बंद करायचा आणि नॉर्मल टेम्परेचर येईपर्यंत थोडंसं थांबायचं आहे आणि मग आपण त्याच्यावर फोडणी घालणार आहोत. दोन ते तीन मिनटं मी वेट केलेलं आहे आणि आता घालते याच्यावर एक चमचा राई आणि एक चमचा जिरे. आता घालूया हिंग, हळद अर्धा चमचा,
धने राई जिरेचा आपण मसाला घालूया. थोडंसं तेल थंड होऊ दिल्यामुळे बघा फोडणी आपली करपली नाही.
आपण ते मिश्रण हलवून घेऊया. आता हे सगळं आपलं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यानंतरच आपण आवळा आणि मिरचीवर घालणार आहोत. तेल आपलं थंड झालेलं आहे, आता आपण घालूया याच्यावर, मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावर घालूया दोन चमचे मीठ. पुन्हा एकदा एकसारखं करून घेऊया. आवळ्याचं लोणचं आपलं तयार आहे. आता हे लोणचं मी बरणीत भरेन. तर हे लोणचं आपल्याला तीन ते चार दिवसांनी खाता येतं, तो पण ते चांगलं मुरतं. तर चार दिवसांनी खाल्ल्यावर चांगलंच मुरणार आहे ते. तर तुम्ही जरा दम धरा लोणचं घातल्यावर. <laughs> तर चला, ही लोणच्याची रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
लोणचं मी बरणीत भरलेलं आहे, तरी काचेची बरणी आपल्याला दोन दिवस तरी उन्हात ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. तरी लोणचं बनवताना एक काळजी घ्या, जेव्हा तुम्ही आवळे उकळून घ्याल, पाकळ्या कराल तर त्याला साधारण दोन तास तरी सुकवून घ्या, मिरच्याही सुकवून घ्या, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल, म्हणजे पाणी राहणार नाही.